नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून अनेक प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये राबवल्या जातात, विशेषतः medical, engineering, pharmacy, nursing, agri आणि इतर बऱ्याच. त्यापैकी एक महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया म्हणजे फार्मसी ॲडमिशनच्या संदर्भाने. तर फार्मसी ॲडमिशनच्या संदर्भाने ऑफिशियली 7 जुलैपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली होती. पहिली जी डेट दिलेली होती, अंतिम तारीख ज्याला आपण म्हणूया, ती होती 14 तारीख सायंकाळी 5 वाजेपर्यंत. परंतु या फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी जे आता मुदतवाढ दिलेली आहे. महाराष्ट्र CET सेलच्या फार्मसीच्या ऑफिशियल पोर्टलवर हे एक्सटेन्शन आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता ऑफिशियली रजिस्ट्रेशनसाठीची जी डेट असणार आहे ती 21 जुलै सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीमध्ये भविष्यात प्रवेश घ्यायचा असेल किंवा एक पर्याय म्हणून हे आपल्याला ऑप्शन हातात ठेवायचं असेल आणि जर अजूनही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा ही आपल्याला आता उपलब्ध असणार आहे. साधारण 21 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येईल आणि 22 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी वेळ असणार आहे. हे पहिलं एक्सटेन्शन आहे. इंजिनिअरिंगमध्ये साधारण 2 एक्सटेन्शन CET सेलनं दिले. आता ऑफिशियली इंजिनिअरिंगसाठी एक्सटेन्शन मिळालेलं नाही आहे, परंतु फार्मसीसाठी जे आहे पहिलं एक्सटेन्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 22 तारखेला जे तर व्हेरिफिकेशन संपेल, 25 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, 26 तारखेपासून 28 तारखेपर्यंत ग्रीव्हन्सेस रेज होतील, 31 तारखेला फायनल मेरिट लिस्ट जे येतं CET सेलच्या वतीनं जे येतं फार्मसीची ही जाहीर होईल. अर्थात यामध्ये पुढे एक्सटेन्शन मिळाले नाही तर, जर एक्सटेन्शन मिळाले तर कदाचित या टाईमटेबलमध्ये भविष्यात बदल होईल. तुर्तास फार्मसीसाठी आता रजिस्ट्रेशनला 21 तारखेपर्यंत वेळ आहे. ज्याही मुलांची रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आतापर्यंत जाण्याची इच्छा होती, रजिस्ट्रेशन कुठल्याही कारणास्तव करू शकले नाही, काही कागदपत्राची पूर्तता नव्हती म्हणून ते रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊ शकले नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. पर्याय म्हणून किंवा भविष्यात यामध्येच ॲडमिशन घ्यायचे तर त्या संदर्भाने रजिस्ट्रेशनसाठी वेळ उपलब्ध आहे. ज्याही मुलांना जायचं असेल 21 तारखेपूर्वी आपलं रजिस्ट्रेशन नक्की पूर्ण करा, 22 तारखेपूर्वी आपलं व्हेरिफिकेशन नक्की पूर्ण करा. ही महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी Aspire Educare Institute च्या माध्यमातून मी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.